शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत <clears throat> पावसाचे दिवस आहेत आणि आता हे सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा जो काय आपण अवलंब करतोय, हा बेड तयार करताना काळजी एक घ्यायची आहे की जसं ह्या शेतकरी महोदयांनी इथं जे आहे ते ही नाली कडनं जे आहे ते पाणी निघून जाण्याच्या अनुषंगानं केलेली आहे आणि पलीकडच्या साईडनं पण जे आहे ते क- नाली जी आहे ते त्यांनी केलेली आहे. तर अशा पद्धतीची नाली आपल्याला तयार करायची आहे. दुसरा विषय, जसं आता ह्या ह्याच्यावर त्यांनी मल्चिंग पेपर अंथरलेला आहे आणि ते करत करत ते जे आहे ते त्याच्यावर जे आहे ते त्यांनी अ, ब- म्हणजे मातीचा एक दोन इंचाचा थर देऊन अ, ह्याच्यामध्ये कांडी जी आहे ते अ, म्हणजे अ, व्यवस्थितरित्या अ, लागवड करून घेतलेली आहे. अ, ही कांडी ठेवताना काळजी एवढी घ्यायची आहे की अ, अ, डोळे जे आहेत तर ते वरच्या साईडला आपले असले पाहिजे, अशा पद्धतीने एक काळजी घ्यायची आहे. अ, दुसरा विषय, जसं आता इथं पाहतोय म- ह्यांनी सगळे सरसकट आपण जर डोळे बघितले तर एकदम जवळ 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 अशा पद्धतीने ठेवलेले आहेत आणि सगळ्या न- कांड्याचे डोळे जर आपण पाहिले तर अ, वरच्या दिशेला जे आहे ते असल्याचे आपल्याला निदर्शनास येतील. अ, हे अशा पद्धतीनं आपण व्यवस्थित हे ठेवल्याच्या नंतर दुसरा विषय, ह्यांनी काय परत काय केले की ह्याच्यावर परत मातीचा जो आहे तो एक थोडासा हलकासा थर जो आहे तो ह्याच्यामध्ये दिलेला आहे आणि त्याच्यावर अन्नद्रव्य व्यवस्थापन अनुषंगानं जे आहे ते थोडासा डी ए पीचा, आता इथं जर आपण थोडंसं झूम करून बघितलं तर एकदम normal normal D A P असा स्प्रेड करून टाकलेला आहे. तर आत्ता सांगितल्याप्रमाणे जे आहे ते आपल्याला हे करायचं आहे. फक्त बेणे प्रक्रिया जसं आता ह्या शेतकरी महोदयांनी केलेली आहे तशी आपल्याला बेणे प्रक्रिया बेण्या प्रक्रियासाठी आपण आता मार्केटमध्ये रेडी टू यूज म्हणजे बुरशीनाशक आणि कीटकनाशक ह्याचं द्रावण असलेलं थायामिथॉक्झाम अधिक अं, त्याच्यामध्ये जे आहे ते आजस्ट्रोबिन आणि थायफेनेट मिथिल हे दोन आंतरप्रवाही बुरशीनाशक मार्केटमध्ये वार्डन एक्स्ट्रा किंवा वार्डन नावाने येतं आहे किंवा कॅस्कॅड नावाने येतं आहे किंवा इलेक्ट्रॉन नावाने येतं आहे, ते आपण वापरू शकतो. किंवा वेगवेगळं जर वापरायचं असेल तर मग त्याच्यामध्ये आपण अं, जसं आता इथं हे अं, ह्यांनी बाविस्टीन अं, किंवा दुसरं अं, साफ नावाने येतं मॅनकोझेब अधिक कार्बेडिझम, तर ह्याचा सुद्धा आपण जे आहे ते वापर करू शकतो. आणि कीटकनाशक म्हणून क्लोरोपायरिफॉस किंवा डायमिथोएट ह्यांचा आपण वापर करू शकतो. हे पंधरा मिनिटं जे आहे ते आपल्याला ठेवायचं आहे आणि ते झाल्याच्या नंतर अशा पद्धतीनं व्यवस्थित बेणी प्रक्रिया झाल्याच्या नंतर जे आहे ते आपण असे कांड्या सगळ्या जे आहे ते इथं अं, हे करून घ्यायच्यात. आता दुसरा विषय, हे रोपं जे आहेत हे डायरेक्ट मातीमध्ये किंवा डा डायरेक्ट कांडे जे आहे ते जमिनीला डायरेक्ट टच न होऊ देता आपल्याला अशा पद्धतीचा मल्चिंग पेपर अंथरायचा आहे. का तर ज्यावेळेस एक महिन्याचं हे रोप तयार होईल, त्याचा मुळवा चांगला तयार होईल, तर हे व्यवस्थित अलगद रोप काढून टोपल्यामध्ये घेऊन डायरेक्ट महिलांच्या साह्यानं जे आहे ते आपल्याला अं, ऊस रोप लागवडीला देता येतील. तर अशा पद्धतीने जे आहे ते आपण सर्व शेतकऱ्यांनी ऊस अ, अ, रोपांचं जे आहे ते सुपरकेन नर्सरीचं तंत्रज्ञान अवलंब करून जे आहे ते अशा पद्धतीनं अ, ऊस रोपं आपल्याला तयार करायचे आहेत. दुसरा विषय, उगवून आल्याच्या नंतर ह्याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं वेळोवेळी आपल्या फवारण्या, झारीनं पाणी देणं, त्याचं प्र प्रमाण जे आहे ते सांगितलेले शिफारसीतील जे काही कीटकनाशकं आहेत, सोबतच अ, महाराष्ट्र ग्रेड दोन सूक्ष्म अन्नद्रव्य एक ग्राम अ, प्रति एक लिटर पाणी, त्याचप्रमाणे एकोणीस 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 सारखं खत ह्यासुद्धा जे आहे ते स्प्रे आपण दिलेल्या शेड्यूलनुसार जे आहे ते आपल्याला घेणं गरजेचं आहे.